नमस्कार श्रोते हो, एक ओवी ज्ञानेशाची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रोत्यांचे अगदी मनापासून स्वागत. श्रोते हो, उद्याच हरितालिका आहे, म्हणूनच या निमित्ताने मी आज हरितालिकेची कहाणी सांगणार आहे. ओम नमः शिवाय. कहाणी हरितालिकेची. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारलं, स्वामी, सर्व व्रतात चांगलं व्रत ते कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर ते मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याने आपल्या पदरी पडले तेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला मी सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याने तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्याच्या पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस हे मी आता तुला सांगतो. लहानपणी मी तुला प्राप्त व्हावा म्हणून तू मोठं तप केलंस. 64 वर्ष तर झाडाची पिकले पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख तू सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा केली. येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. ती विष्णूला द्यावी. तोच तिचा योग्य नवरा आहे. त्यांनी तुझ्याकडे मागणी करायला मला पाठवलं आहे, म्हणून मी इथं आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून गेले. विष्णूला ही गोष्ट कळवली. नारद गेल्यावर तुझ्या बापाने ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवलीस. असं पाहून तुझ्या सख्यांनी रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असं सांगून असं असून माझ्या बापाने मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. त्याला काय उपाय करावा? मग तुला सखींनी घोर अरण्यात नेली. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथे माझं लिंग पार्वतीसह स्थापिलस. त्याची पूजा केली. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्याच पुण्याने येथील माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो. तुला दर्शन दिलं. वर मागण्यास सांगितला. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली आणि गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ही व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझा बाप तिथे आला. त्याने तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्यांनी तुला मला अर्पण केली. अशी ह्या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरितालिका व्रत म्हणतात. याचा विधी असा आहे की ज्या ठिकाणी हे व्रत करावयाचे असेल त्या ठिकाणी तोरण बांधून केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावे. पुढे रांगोळी घालावी. पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडोपचारे त्याची पूजा करावी. या व्रताने प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्मीचे पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं. स्त्रियांचं सौभाग्य अखंड राहतं. त्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या सप्तजन्मी विधवा होतात आणि दारिद्र्य व पुत्रशोक होतो. व्रत केल्याने सुवासिनीस यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि या व्रताचं विसर्जन करावं. अशी ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफूळ संपूर्ण. झालेली सेवा मी श्रीचरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.